राहुरी तालुक्यातील मांजरी इथे दोन तरुणांना अज्ञात कारणावरून सात जणांनी लोखंडी कत्त्या, गज आणि चॉपरनं मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. 20 डिसेंबर रोजी दुपारी 2च्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये सात जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. ऋषिकेश भाऊसाहेब भगत यांना राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यामध्ये म्हटलंय की 20 डिसेंबर रोजी ऋषिकेश भगत आणि त्याचा मित्र संतोष अण्णासाहेब कायगुडे हे दोघे मांजरी इथे बाजार असल्यानं बाजार करत असताना बाजार तळावरील आरोपी शहाजी राधाकिसन विटनोर, सुभाष राधाकिसन विटनोर, मंगेश भानुदास बाचकर, मनोज भानुदास बाचकर, अमोल रावसाहेब विटनोर, तेजस दादासाहेब विटनोर, विकास शिवाजी दगडे हे सात जण आले आणि आरोपींनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यानंतर लोखंडी कत्तीनं वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी संतोष कायगुडे हा सुरू असलेले भांडणं सोडवण्यासाठी आला असता आरोपींनी त्याच्यावर देखील लोखंडी चॉपरनं वार केले. तसेच दोघांना लोखंडी गजानं मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. ऋषिकेश भाऊसाहेब भगत यांच्या फिर्यादीवरून सात आरोपींच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पोपट कटारे हे करतात. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.